गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? फायनली पावसाला सुरुवात झालेली आहे मुंबईच्या. <laughs> थोडं मस्त वाटतंय, थंडगार. आणि आता आमचे राजन सर आलेले आहेत जिम खोलायला. सगळीकडे कसं पाणी पाणी झालंय, सगळीकडे पाणी पाणी, सगळं हिरवगार झालंय, हिरवगार. छान वाटतंय. Good morning. छान वाटतंय वातावरण, हिरवगार सगळं. पाऊस पण कसा भरलाय परत बघा. मस्त भरलाय पाऊस छानपैकी, काळा काळा झालेला आहे. आता परत पडेल. चला तर निरोप घेतो, छोटासाच व्हिडिओ आहे.